सोयगाव येथे कन्या दिनानिमित्त गुरुवारी कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाला अंगणवाडी, आशा बचत गटासह विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांना व विद्यार्थिनींना प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते एक वृक्ष एक श्रीफळ देऊन, प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. तसेच राष्ट्रीय व राज्यस्तरीय उत्कृष्ट कार्य करणाऱ्या ग्रामपंचायतींना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाच्या शेवटी सामूहिक बालविवाह प्रतिबंधक प्रतिज्ञा घेण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तालुका व्यवस्थापन TR Bargat यांनी तर आभार एकात्मिक प्रकल्प कार्यालयाचे सय्यद युसुफ यांनी मानले.
होतो किंवा पाहत होतो, तिची ती जे तिच्यामध्ये जी आर्ट आहे किंवा जी कला आहे, जो आवाज, अक्षरशः असं वाटायचं की ती म्हणजे गर्भामध्येच बाळ आहे की काय आणि बाळ बोलते की काय. अक्षरशः माझ्या तर डोळ्यात पाणी आलं होतं. आणि ती बरोबर ते एकांकीला सूट झाली ती मुलगी आणि तिनं पूर्ण या कन्या सन्मान दिनाचं चित्र तिच्या एकांकीमध्ये सादर केलं आहे. हा अतिशय चांगला अभिनव असा उपक्रम आहे आणि मी या कार्यक्रमासाठी अहिरे साहेबांनी खूप सारं असे धन्यवाद देतो. आपण सर्व उपस्थित राहिलात. पुरुषांनी सुद्धा महिलांचा खूप सारा सन्मान करायला पाहिजे आणि खरोखर महिला आहे तर सर्व काही आहे. बेटी बचाव.